श्री जैन ओसवाल भागीरथीबाई वाचनालयाच्या प्रोसिडिंग संदर्भात अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी पोलीस स्टेशनला म्हटलं आहे की तक्रारीत की मी सचिवांनी प्रोसिडिंग पळवलं, चोरीला नेलं. खरं वास्तविक जी संस्थेची घटना आहे त्या घटनेत स्पष्टपणे म्हटलेलं आहे की संस्थेचे प्रोसिडिंग असो, महत्त्वाची दस्तऐवज असो, हे सांभाळण्याचं पूर्णपणे जी सांभाळण्याची जबाबदारी आहे ती सचिवांची आहे. स्पष्टपणे म्हट म्हटलेलं आहे तिच्यामध्ये. हे त्यांनी वाचावं आणि त्यानुसार पूर्ण दोन्ही प्रोसिडिंग जनरलचं असेल किंवा कार्यकारिणीचं असेल हे माझ्याकडे सचिव म्हणून सुरक्षित आहेत. त्याला चोरण्याचा काही प्रश्नच नाही, कारण ते संस्थेचे दस्तऐवज आहेत आणि ते संपूर्णपणे सुरक्षितपणे माझ्याजवळ आहे. त्याच्यामुळे कांगावा करून त्यांचं चोरीला गेलं, चोरीला नेलं हे म्हणणं अत्यंत हास्यास्पद आहे. असा कुठलाही प्रकार नाही, हे मी आपणाद्वारे स्पष्टपणे सांगू इच्छितो. कारण ती सांभाळण्याची जबाबदारी माझी असल्याने ते मी वारंवार सांगतो की ती संपूर्णपणे दस्तऐवजे माझ्याकडे सुरक्षित आहेत. त्यामुळे चोरी हा विषय हास्यास्पद आहे हे मला खास करून या आपल्या मार्फत नमूद करावं असं वाटतं. धन्यवाद.